श्रीस्वामीसमर्थ. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या घरातील स्त्रिया महिला त्या प्रत्यक्ष लक्ष्मीचे रूप असतात. आपल्या घराची भरभराट, उन्नती, प्रगती या महिलांच्या हाती असते. घरामध्ये सुख, शांती, समाधान जर नांदायची असेल तर या स्त्रिया प्रसन्न असणे, त्यांचे मन आनंदित असणे फार महत्त्वाचे असते. हिंदू धर्मशास्त्रामध्ये महिलांना, स्त्रियांना फार मोठा दर्जा दिलेला आहे आणि म्हणूनच प्रत्येक स्त्रीने दररोज सकाळी काही छोटी छोटी कार्य अवश्य करावी, जेणेकरून घरात सुख, शांती, समृद्धी नांदू लागेल. ही कार्य कोणती आहेत, ती नक्की कशी करावी, संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मशास्त्रानुसार प्रत्येक स्त्रीने, प्रत्येक महिलेने जेवणापूर्वी गोग्रास अवश्य करावा, ते फार आवश्यक आहे. याचा अर्थ गोमातेला आपल्या घरात बनलेली पहिली भाकरी किंवा पहिली चपाती खाऊ घालावे. गायीमध्ये 33 कोटी देव देवतांचा वास असतो आणि ज्या घरात या नियमाचं पालन होते, गोमातेला पहिला घास खाऊ घातला जातो, त्या घरात गोमातेच्या कृपेने पैशाची कमतरता कधीच भासत नाही. मात्र अनेकांना हे दररोज करणे शक्य होत नाही. अशा वेळी आपण कमीत कमी गुरुवारच्या दिवशी तरी ही क्रिया अवश्य करायला हवी. गुरुवारच्या दिवशी गायीला नैवेद्य अवश्य द्या. एखादी व्यक्ती आजारी आहे, तुमच्या घरात आजारपण आहे, लोक सुखी होत नाहीत, अशा वेळी आजारी व्यक्तीच्या हातून आपण गोमातेला ही भाकरी किंवा चपाती खाऊ घाला आणि तिच्या पाठीवरून प्रेमभावनेने हात फिराव्यास सांगा. हा उपाय केल्यास आपल्याला नक्की फळ प्राप्त होते. दुसरी गोष्ट, आपल्या पितरांच्या शांतीसाठी आपल्यातील, आपल्या कुटुंबातील व्यक्तीचा मृत्यू झालेला असतो, तेव्हा आपण वेगवेगळ्या प्रकारचे कार्य करतो, श्राद्ध, तर्पण इत्यादी केली जातात, जेणेकरून आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती लागेल. तर आपण आपल्या घरात जे काही पदार्थ असतील, हे पदार्थ एकत्र करून आपल्या पितरासाठी आपल्या बाल्कनीमध्ये, आपल्या अंगणात ठेवली आणि कावळ्याने, पक्षाने पदार्थ ग्रहण केले तर समजून जा की तुमचे पितर तुमच्यावर प्रसन्न आहे. जर कावळा हे पदार्थ खात नसेल, हा घास ग्रहण करत नसेल तर लक्षात घ्या तुमचे पितर यातना भोगत आहेत आणि त्यांच्या आत्म्यास शांती लागण्यासाठी आपण काही उपाय करण्याची आवश्यकता आहे. त्यांच्या आत्म्यास शांती लागण्यासाठी अमावस्याला अनेक छोटे छोटे उपाय केले जातात. हे अगदी साधे उपाय असतात, आपल्या पितरांना शांत करतात, तृप्त करतात. हे उपाय कोणते आहेत ते आज आपण जाणून घेणार आहे. आपल्या पितरांच्या नावाने आपण आपल्या घराबाहेर नक्की एक घास ठेवायला हवा.
ज्या ठिकाणी एक घास महिला किंवा पुरुष ठेवताना दिसून येतात. हा घास घरात ठेवला जातो. एक गोष्ट लक्षात घ्यायला हवे की कावळाच्या रूपाने वेगवेगळ्या पक्ष्यांच्या रूपात आपले पितर आपल्या जवळ येत असतात आणि म्हणून कावळ्याला हा घास देणे महत्त्वाचे असते. जे आपले घर असते त्या घराच्या आजूबाजूला अनेक आत्मा वावरत असतात, त्या दुष्ट शक्ती म्हणून गणल्या जातात आणि त्या दुष्ट शक्तींचा त्रास हा आपल्या घरातील व्यक्तींना, सदस्यांना होऊ शकतो. लहान मुले असतात, वृद्ध व्यक्ती असतात, अशा दुष्ट शक्ती त्रास देताना दिसून येतात. तर तो सुद्धा अत्यंत साधा सोपा उपाय आपण करू शकतो. सकाळी दुपारी जेवणातील एक घास आपण आपल्या घराभोवती कोठेही ठेवू नका, तो व्यवस्थित एका बाजूला ठेवा आणि परत घरी. या उपायाने आपले पितर शांत होतात. जर एखादा गरीब व्यक्ती जर तुमच्या दारात आला असेल तर त्याला काही थोडेफार पैसे देऊन कधीतरी खाऊ घाला, कारण भुकेलेल्यांना अन्न देऊन जर त्यांचा आत्मा तृप्त झाला तर त्याचे आशीर्वाद प्राप्त होतात. ते पैशांपेक्षा कितीतरी पट अधिक असतात आणि या गोरगरिबांच्या आशीर्वादमुळे आपले नेहमी कल्याण होते. आपल्या हातून घडलेली कळत नकळत झालेली पापकर्मही धुतली जातात आणि आपल्या जीवनामध्ये, आपल्या घरामध्ये सुख शांती नांदू लागते. आणि म्हणून एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, जेव्हा जेव्हा एखादा भिकारी जरी आला त्याला अन्नदान नेहमी करा. तुमच्या घराच्या आसपास, तुमच्या घरात जर मुंग्या तुम्हाला दिसल्या तर गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी साखर टाकून साखरेचा चुरा करा. हे दोन पदार्थ एकत्र करा आणि या साखरेचा चुरा खाऊ घाला. कर्ज फिटत नसेल किंवा त्याच्याकडून पैसे घेतले ते पैसे परत मिळत नसेल तर अशावेळी हा उपाय केल्याने आपले कर्ज लवकर फिटते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. तसेच आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.